मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, आम्ही जर घाटावर गेलतो हिंदकेसरीला, पण आज आम्ही इथं छोटीशी खरेदी केलेली आहे आणि फलटणमधनं घेतलेला आम्ही बैल. आणि हा धनाजी नाव म्हात्रे यांच्या नावावर पाळणार आहे आणि त्यांचे सपोर्टर, बिग सपोर्टर अजितदादा आणि सुनीलदादा कर्जत आणि राजेश म्हात्रे बॅकिंग पॉवर, रातचे तांडव करणारे वाघ. या दादाही बैल आपल्याला दिलेला आहे आणि धनाजी म्हात्रेंना हाताने दिलेला आहे. बैल खरेदी झालेली आहे. आता पाऊस काला झाल्यावर बैल मुंबईमध्ये पाळणार आणि घाटावर आले यांच्या नावावर पाळणार, काही टेन्शन नाही.
जय श्रीराम, जय श्रीराम.
मित्रांनो, पाहू शकता मथुरची कॉफी आहे आणि हा पण बैल विकण्यासाठी आहे. दादा, काय किंमत काय आहे बैलाची? बघा, 5 लाखापर्यंत बैल विकण्यात येईल आणि बैल पब्लिकनी पाळणार आहे. फुल ॲग्रेसिव्ह बैल आहे आणि आम्ही पण फेरा बघले, बैल पण एकदम चांगला आहे, फिट आहे आणि 5 लाख रुपये किंमत आहे त्याची. जर कुणाला पाहिजे असेल तर आपल्याला कमेंट करून मेसेज द्या. तुम्हाला बैल आम्ही लोकेशन आणि बैल कुठे भेटते काय तो आम्ही लिंकमध्ये तुम्हाला सांगू. धन्यवाद. आणि हा एक बैल विकण्यात येईल. फुल गरम आहे, करंट आहे, बैलाला पाहू शकता. 50,000 रुपये किंमत आहे त्याची आणि कुणाला पाहिजे असेल तर स्वतः आपणच जाऊ आणायला. पैसे कमी नाही होणार ना वाढणार नाही, काय टेन्शन नाही. फिक्स 50,000 किंमत आहे. आणि आदात वासरू आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, एकदम गरम आहे बैल.